आरोग्यामध्ये केवळ शारीरिकरित्याच नाही तर मानसिकरित्याही तंदुरुस्त असणं गरजेचं आहे. एखादी व्यक्ती जर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या फिट असेल तर त्या व्यक्तीला निरोगी म्हटलं जातं. आरोग्य हे मानवी आनंद आणि कल्याणासाठी मूलभूत आहे. हे आर्थिक प्रगतीसाठी देखील महत्त्वपूर्ण योगदान देते, कारण निरोगी व्यक्ती अधिक काळ आयुष्य आनंदी जगू शकते. त्यामुळेच दरवर्षी जगभर लोकांच्या सामान्य आरोग्य आणि कल्याणविषयी जागरूकता वाढण्यासाठी सात एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली जागतिक आरोग्य सभा बोलवली, ज्यामध्ये जागतिक आरोग्य दिन साजरा करण्यासंदर्भात मागणी केली. म्हणून सात एप्रिल एकोणीसशे पन्नास रोजी पहिला जागतिक आरोग्य दिन साजरा करण्यात आला. मानवी आरोग्याच्या दृष्टीने याविषयी समाजात जनजागृती निर्माण करण्याच्या दृष्टीने विशेष प्रयत्न केले जातात. शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने प्रत्येकाने दक्ष असणे गरजेचे आहे. त्यामुळे जागतिक आरोग्य दिनाचे महत्त्व आहे. डब्ल्यू एच ओ देखील या दिवशी जागतिक स्तरावर वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करत असते. गेल्या दोन तीन वर्षांमध्ये भारतासह जगभरात कोविड नाईन्टीनच्या संकटात आपण मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या किती फिट राहणं गरजेचं आहे याचे महत्त्व आपल्याला पटलंच असेल. त्यामुळे सात एप्रिल जागतिक आरोग्य दिनानिमित्त सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात आरोग्यासंबंधी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यात सर्वात आधी स्वच्छतेवर भर देण्यात आले असून त्यासंबंधी रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रशांत खैरनार यांनी हॉस्पिटलच्या स्वच्छतेबाबत कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या व जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून हा आठवडा जागतिक आरोग्य दिन आठवडा साजरा करणार आहेत. यात संपूर्ण रुग्णालय हे विविध आरोग्याविषयी उपक्रम राबवणार आहेत. याबाबत अधिक माहिती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. SCN News साठी रोहन भावसार.
नमस्ते, डॉक्टर खैरनार, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय सिन्नर. आज सात एप्रिल सात एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करतो आपण, त्याला वर्ल्ड हेल्थ डे असे म्हटलं जातं. तर दरवर्षी जागतिक आरोग्य दिनानिमित्त जागतिक आरोग्य संघटना एक वाक्य, एक ब्रीद वाक्य घोषित करते. तर ह्यावेळीचं घोषवाक्य याचं आहे health equity health for all, म्हणजे आरोग्य समानता आणि सर्वांसाठी आरोग्य, अशा प्रकारचं घोषवाक्य घेऊन हे वर्ष जागतिक आरोग्य संघटना साजरा करण्याचं उद्दिष्ट आहे. तर दुसरं, ह्या दिना सात एप्रिलच्या डब्ल्यू वर्ल्ड हेल्थ डेचा हे औचित्य साधून आपले आरोग्यमंत्री माननीय नामदार तानाजी सावंत यांनी सुंदर माझा दवाखाना असा एक कन्सेप्ट महाराष्ट्र राज्यासाठी आणलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्यातील जेवढे काही सरकारी दवाखाने, वैद्यकीय कॉलेजेस, प्रा पी एस सीज, उपकेंद्र, R H S D H किंवा जिल्हा रुग्णालय, या सगळ्या दवाखान्यांमध्ये सुंदर माझा दवाखाना असा एक उपक्रम आपण राबवत आहोत. या उपक्रमाअंतर्गत आपण दवाखान्यातील ज्या काही जी काही मरगळ आली असेल की उदाहरणार्थ की ज्या दवाखान्यातल्या वस्तू ज्या तुटलेल्या असतील किंवा ज्या अशोभनीय वस्तू असतील त्या दुरुस्त करून दवाखान्यात जिथे काही अस्वच्छता झाली असेल सगळी अस्वच्छता करून हे सात एप्रिल ते चौदा एप्रिल अशा पूर्ण पंध साप्ताहिकसाठी हा पूर्ण आपण प्रोग्राम राबवतोय. तर आज ह्या प्रोग्रामचं उद्घाटन आपल्या दवाखान्यात झालेलं आहे. तर त्यानिमित्ताने आज आमच्या सगळ्या स्टाफने, पॅरामेडिकल स्टाफने सगळ्या दवाखान्यातला पोर्च, बाहेरचा परिसर, आजूबाजूचा परिसर सगळा पाण्याने स्वच्छ केला. शिवाय जे आमचे बेंचेस जे आमचे तुटलेले होते, लोखंडी बेंचेस बसायचे थ्री सीटर, जवळपास पंचवीस तीस बेंचेस आमच्याकडे होत्या. ज्या तुटलेल्या बेंचेस आम्ही त्या प्रोग्राम अंतर्गत सगळ्या दुरुस्त करून घेतल्या. त्या पे पेशंटला बसण्यासाठी, त्याची रुग्णसेवेसाठी त्याचा उपयोग चालू केला आहे. दवाखान्यात ज्या काही तुटलेल्या वस्तू होत्या त्या सगळ्या त्या पुनर् हे करून त्यातनं आपण त्या सगळ्या नवीन प्रकारे करतोय. तर हा उपक्रम, हा स्तुत्य उपक्रम महाराष्ट्र शासनाने चालू केला आहे. याचं उद्घाटन औपचारिकरित्या आज इथे झालेलं आहे. आणि शिवाय दुसरं की कोविडची लाट आता महाराष्ट्रभर कोविडचे पेशंट्स वा वाढलेले आहेत. म्हणजे आता दरवर्षी दहा दर दिवशी दहा टक्के पंधरा टक्क्याने पेशंटच्या संख्येमध्ये वाढ होते. तर त्यानिमित्ताने आपण आपला दवाखाना तयारी त्या तशी पण तयारी आपण चालू केली की R T P C R रॅटच्या सॅम्पलसाठी आयसोलेशन बेड्स आपण आणि समजा आणि आपले जे ऑक्सिजन प्लांट आहे हे परत रिपेअरिंग करणं, हे परत ॲक्टिवेट करणं, तशी पण आपण तयारी केली. तरी नागरिकांनी घाबरून न जाता किंवा पेशंट तशी काळजी आपण जशी आपण पहिल्या लाटेला दुसऱ्या लाटेला घेतली, कारण सिन्नरकरांना पहिली लाट दुसरी लाट याचा पूर्ण अनुभव आलेला आहे. त्यामुळे सिन्नरकरांनी परत जे कोविडचे पेशंट वाढते ते वाढू नये म्हणून थोडंसं प्रोटोकॉल्स पाळायची आता गरज परत सुरू झाली. मास्क वापरणे, गर्दी गर्दीच्या ठिकाणी न जाणे, या अशा गोष्टी आपण परत आता रुटीन जोपर्यंत पेशंटची संख्या कमी होत नाही तोपर्यंत आपण पण पाळाव्या असं मी या दिनाच्या औचित्याने सगळ्यांना सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो.